नमस्कार, मी आपला मित्र नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल आणि आपला अर्ज जर मंजूर झालेला असेल, मोदी आवास घरकुल योजनेच्या यादीमध्ये आपलं नाव आलेलं असेल, पण अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये मोदी आवास घरकुल योजनेचे एकही हप्त्याचे पैसे जमा झालेले नसतील, तर अशा लाभार्थ्यांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. कारण मोदी आवास घरकुल योजनेतील जे पात्र लाभार्थी आहेत अशा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे वितरित करण्यासाठी, निधी वितरित करण्यासाठी शासनाने निधी मंजूर केलेला आहे. यासाठीचा नवीन शासन निर्णय देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयाच्या माध्यमातून ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, इतर मागास बहुजन कल्याण विभागाने दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत या ठिकाणी आपण शासन निर्णयामध्ये पाहू शकता. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस ते सन दोन हजार पंचवीस सव्वीस या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्याचे नियोजित आहे. त्यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरिता तीन लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता एकूण निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे पहा, तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणसाठ लाख त्र्याण्णव हजार सहाशे इतक्या निधीची आवश्यकता आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक चार ते अकरा येथील शासन ज्ञापनान्वये एकूण दोन हजार पन्नास कोटी फक्त इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सीबीडी बेलापूर नवी मुंबई यांना वितरित करण्यात आला असून उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. आता मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण पाचशे कोटी फक्त इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सीबीडी बेलापूर नवी मुंबई यांना वितरित करण्यास या ज्ञापनान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत याआधी दोन हजार पन्नास कोटी रुपये निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे आणि आता पाचशे कोटी रुपये निधी वितरित करण्यासाठी या शासन निर्णयाद्वारे मान्यता देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल, आपला अर्ज मंजूर झालेला असेल, मोदी आवास घरकुल योजनेमध्ये आपलं जर नाव आलेलं असेल, आपल्याला आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नसेल तर हा हप्ता आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ज्या लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांना दुसरा हप्ता आणि ज्या लाभार्थ्यांना दुसरा हप्ता मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांना तिसरा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत पण त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच पैसे जमा होणार आहेत. तर मित्रो, हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आणखी सविस्तर जाणून घ्यायचा असेल तर हा शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता किंवा आपण आपल्या टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील हा शासन निर्णय पाहू शकता. टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.